नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मोहिलशेठ धुमाळ यांची मुलाखत घेणार आहोत. तर मित्रांनो, बघूया मोहिलशेठ बकासूरबद्दल नक्की काय बोलले ते. दादा, काय सांगाल मग आता पावसाळ्यामध्ये बकासूरचे पुढचे नियोजन कसे असणार?
मैदान असेल तर मैदान, नाही तर मग बिनजोड.
बिनजोड.
हो.
बिनजोड कुठे काय होणार तरी?
आमच्याकडे सासवड पाटील.
सासवड फाटीला. बकासूरचं खुराक काय असतं?
उडीद डाळ.
उडीद डाळ, फक्त उडीद डाळ. आणि याला ट्रेनिंग वगैरे कशी देता? तर
ट्रेनिंग आता नाही आहे.
ट्रेनिंग नाही सध्या.
नाही.
मग सध्या आपण आता बरेच जण आपण म्हणजे चर्चा होते अशी, म्हणजे बकासूरला तुम्ही दाट पळवता, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल जेवढा दाट पळवून तेवढं जास्त पळतो.
जास्त पळतो. आता काय सांगाल मग, तुम्हाला काय वाटते सध्या बकासूर एवढा स्पीड तरी कोणत्या नंदीला नाही आहे, बकासूर गावठी असून सुद्धा एवढा कसा पळतो, तुम्हाला काय वाटते यावर?
नाही, बैल सगळ्या बैलांपेक्षा वेगळा आहे ना.
पण नक्की काय तुम्हाला काय वाटतं असं?
नाही, आता तो पळतो, आता आम्हाला एवढं जास्त काय माहीत नाही.
हां हां पण तुम्हाला काय वाटतं, या बकासूरमुळे तुमची लाईफ बदलली काय, लाईफ चेंज झाली काय?
हो, चेंज झाले पूर्ण. चेंज झाले.
पूर्ण लाईफ चेंज झाली ना. मग काय सांगताय आता आगामी काळात बकासूरच्या पाठी कोण कोण पाहणार आता सध्या? बकासूरच्या पाठी कसं असणार आहे तुमचं दावण?
आता बकासूर नंतर साम्राज्य पळतोय.
साम्राज्य पळतोय.
हां.
हां हां त्रिशूळ मैदानात कधी दिसणार आपल्याला?
त्रिशूळ दिसन लवकरच.
लवकरच. त्रिशूळला फेरा वगैरे टाकणं चालू झालं की नाही?
हो, चालू आहे.
मग काय काय सांगताय तुम्ही, त्रि- त्रिशूळ बकासूरच्या पाठी नाव करेल का तुमचं?
आता बघू काय नशिबाचे खेळ असतात, जो पळन तो पळन.
नशिबाचं काय हम्म, आणि तो लाल्याबाई काय लाल्याबाई?
लाल्याबाई आहे, परत बाळ्याबाई आहे, चार पाच वासरं आहे.
हम्म, चार पाच वासरं आहेत.
हम्म.
मग आत्ता सध्या मग बकासूर नंतर ते कधी मैदानात दिसतील आपल्याला आता सध्या?
आता दिसन ना हळूहळू एक एक दिसन. आता साम्राज्य ब- असतोय मैदानात.
साम्राज्य पण चांगलं आता पाहायला लागलं आहे.
हो, साम्राज्य मैदानात पळतोय मग हळूहळू.
साम्राज्याची खरेदी कुठून केली होती तुम्ही?
अं, ती खालून केली ती.
कुठून तरी?
नाशिकवरून.
नाशिकवरून. तो किती लाखाला घेतला होता?
ते व्यवहार आपण नाही बघत, मामा बघतात.
मामा वागतात.
हम्म.
हम्म, हम्म. मग आत्ता पेडगावसाठी लखनसोबत पाहणार आहे, बरोबर ना?
हो.
मग काय वाटतंय तुम्हाला, कशी गाडी पळेल?
आता ज्या दिवशी पळन त्या दिवशीच आपल्याला दिसत.
हम्म, हम्म, हम्म. दोन नाही, दोन्ही दोन्ही पण चांगले पाहणारे बैल आहेत, त्यामुळे गाडीला स्पीड चांगला पाहायला मिळणार.
आधी कधी गाडी पळलेली नाहीये. हो. हो.
हम्म, हम्म, हम्म. मग अ, सा साधारण खर्च किती येतो तुम्हाला म्हणजे एका मैदानाला?
एक पंधरा हजार रुपये.
पंधरा एक हजार.
हम्म.
किती तरी किती साधारण मुलं घेऊन येता तुम्ही?
मुलं आता आमचं बरं असतात, पाच सहा असतात, कधी दहा बारा असतात.
पाच सहा मुलं. त्यांना वगैरे त्यांना पैसे वगैरे तुम्ही देता सर्व?
नाही नाही, पैसे बिशे नाही देत मुलांना आमच्या.
हां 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 ते
ते आपले बकासूरच्या प्रेमापोटी येतात, म्हणजे सगळी आपले लहानपणीचे मित्र आहे आणि त्यांची साथ शेवटपर्यंत आपल्याला असेल.
प्रेमापोटी. लहानपणाचे मित्र, बरोबर. हम्म, हम्म. बकासूरबद्दल तुम्हाला म्हणजे काय वेगळं पण काय वाटतं ते सांगा जरा थोडासा वेगळं पण.
नाही, वेगळं पण म्हणजे जी पहिली लाईफ होती ती बकासूरने बदलून टाकली पूर्णपणे.
हम्म, हम्म, हम्म. मुंबईला आता सध्या नाहीच ना बिंजोडला वगैरे?
नाही, आता नाही.
आता नाही सध्या. चालतंय, धन्यवाद.